श्री स्वामी समर्थ. आज शुक्रवार 19 एप्रिल 2024, चैत्र शुक्ल एकादशी. आज कामदा एकादशी आहे. चंद्राचं भ्रमण सिंह राशीच्या मघा नक्षत्रामध्ये आहे. दैनिक राशी भविष्य पाहण्यासाठी माझं yogesh mulay हे यूट्यूब चॅनल तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघूयात 12 राशींचं राशी भविष्य. मेष रास. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग गुलाबी आहे. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं मघा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. व्यावसायिक स्थिरता आणि कौटुंबिक सौख्याच्या दृष्टीने आज ग्रहांची अनुकूलता प्राप्त होईल. संततीशी निगडीत अडीअडचणी आज तुम्हाला सोडवता येतील. वृषभ रास. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं मघा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. कौटुंबिक सौख्याच्या दृष्टीने आज ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. अधिकारी वर्गासाठी आज अनुकूल ग्रहमानाचा दिवस आहे. महत्त्वाच्या योजना राबवण्याकडे आज तुमचा कल राहील. मिथुन रास. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग गुलाबी आहे. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं मघा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. विरोधकांच्या कारवाया हाणून पाडण्यासाठी आज तुम्हाला ग्रहांची अनुकूलता प्राप्त होईल. नोकरदार मंडळींसाठी आजचा दिवस विशेष महत्त्वपूर्ण आहे. आज वरिष्ठांशी आणि सहकाऱ्यांशी मतभेद टाळावेत. हितशत्रूंच्या कारवाया आज वाढतील, त्यामुळे विशेष दक्षता बाळगावी. भावंडांशी निगडीत अडीअडचणी आज तुम्हाला सोडवता येतील. कर्करास. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं मघा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये आर्थिक स्थिरता देणार आहे. गेल्या अनेक दिवसांपासून ज्या आर्थिक समस्या तुम्हाला होत्या त्या सोडवण्यासाठी आज ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. नवीन योजना राबवण्याकडे आज तुमचा कल राहील. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णय तुम्हाला घेता येतील. सिंहरास. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग जांभळा आहे. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं मघा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. भाग्यवृद्धीच्या दृष्टीने आज ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. नवीन योजना राबवत असताना सर्वांच्या सहकार्यानं तुम्ही महत्त्वाचे निर्णय घेऊ शकाल. धार्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये आज तुमचा सहभाग वाढेल. सामाजिक प्रतिष्ठेच्या दृष्टीनं आज ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. कन्या रास. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. कन्या राशीच्या व्यक्तींनी आज सावधपणे निर्णय घ्यावेत. मघा नक्षत्रामधील चंद्राचं भ्रमण तुमच्या खर्चाच्या प्रमाणामध्ये वाढ करणार आहे. अनपेक्षितपणे आज काही मोठे खर्च तुम्हाला उद्भवण्याची शक्यता आहे. आर्थिक क्षेत्रामध्ये गुंतवणूक करणाऱ्या मंडळींनी आज विशेष दक्षता बाळगावी. तुळरास. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं मघा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला दूरच्या प्रवासाचे बेत आखण्यासाठी प्रवृत्त करणार आहे. तुमच्या मनाजोगा आज तुम्हाला दिवस व्यतीत करता येईल. महत्त्वाचे आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरणारे आहेत. धार्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये तुमचा सहभाग राहील. सहकारी आणि वरिष्ठांकडून तुमच्या कार्यकुशलतेचं कौतुक होईल. वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं मघा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला कौटुंबिक सौख्य देणार आहे. कुटुंबाशी निगडीत अडीअडचणी तुम्हाला सोडवता येतील. राहत्या घराशी निगडीत प्रश्न आज तुम्हाला योग्य पद्धतीने सोडवता येतील. घरामध्ये काही नवीन वस्तूंची खरेदी करणं, घरामध्ये काही रिन्युएशन करणं यासारख्या कामांसाठी आजचं ग्रहमान विशेष अनुकूलता दर्शवतं.
धनुरास. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग तपकिरी आहे. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं मघा नक्षत्रामधील भ्रमण तुमची भाग्यवृद्धी करणार आहे. भाग्यकारक घटनांचा आज तुम्हाला लाभ होईल. नवीन योजना आज तुम्हाला राबवता येतील. महत्त्वाचे आर्थिक निर्णय घेत असताना तुम्हाला सर्वांचं सहकार्य प्राप्त होईल. धार्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये तुमचा सहभाग राहील. मकर रास. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग लाल आहे. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं मघा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. आज आर्थिक निर्णय सावधपणे घ्यावेत. शेअर्स आणि कमोडिटी मार्केटमध्ये गुंतवणूक करणाऱ्या मंडळींनी आज विशेष दक्षता बाळगावी. कायद्याशी निगडीत ज्या मंडळींचं कार्य आहे अशा मंडळींनी विशेष काळजी घ्यावी. नवीन योजना राबवत असताना आज वरिष्ठांचा सल्ला घ्यावा. कुंभरास. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं मघा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला कौटुंबिक सौख्य देणार आहे. कुटुंबाशी निगडीत अडीअडचणी तुम्हाला सोडवता येतील. पती पत्नींमध्ये काही कारणास्तव दुरावा निर्माण झाला असेल तर तो दूर करण्यासाठी आज तुम्ही स्वतः पुढाकार घ्यावा. यामध्ये तुम्हाला यश येईल. महत्त्वाचे व्यावसायिक निर्णय तुमचे योग्य ठरणारे आहेत. साडेसातीच्या कालखंडामध्ये आलेला अतिशय महत्त्वपूर्ण दिवस आहे. आज केलेलं योग्य नियोजन तुम्हाला दूरगामी लाभ देणारं ठरू शकतं. मीनरास. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग लाल आहे. मीन राशीच्या व्यक्तींनी आज सावधपणे निर्णय घ्यावेत. साडेसातीची तीव्रता आज वाढण्याची शक्यता आहे. मघा नक्षत्रामधील चंद्राचं भ्रमण तुमच्या अडचणींमध्ये वाढ करणार आहे. त्यामुळे आज प्रसंग परिस्थितीचा अंदाज आल्याशिवाय महत्त्वाचे निर्णय घेऊ नयेत. नवीन योजना राबवत असताना आज विशेष दक्षता बाळगावी.